नमस्कार. आज आपण व्याख्यानाचा पुढचा भाग पाहणार आहोत. पूर्वीच्या काळी विद्यार्थी शिक्षणासाठी ऋषींच्या आश्रमात जाऊन राहायचे. अशाच एका आश्रमातील विद्यार्थी एकदा काही कामानिमित्त दुसऱ्या आश्रमात जायला निघाले. वाटेत एका खिंडीतून ते जात होते. अचानक आकाशवाणी झाली, तुम्ही ज्या खिंडीतून जात आहात ती एक महत्त्वाची जागा आहे. तुमच्या आजूबाजूला दिसणाऱ्या दगडगोट्यांपैकी काही उचलून तुमच्या बरोबर घ्या. आणि तो आकाशवाणीचा आवाज बंद झाला. काही विद्यार्थ्यांनी असा विचार केला, दगडगोटे का गोळा करायचे, काय नको. काही जणांनी असा विचार केला, ज्या अर्थी आकाशवाणी झाली आहे त्या अर्थी ही गोष्ट महत्त्वाची आहे. त्यांनी जमतील तेवढे दगडगोटे आपल्या झोळीत घेतले. काही जणांनी या दोघांच्या मधला विचार केला, पूर्णपणे दुर्लक्षही करायचे नाही आणि पूर्णपणे आचरणातही आणायचे नाही. त्यांनी थोडेसे दगडगोटे घेतले. दुसऱ्या आश्रमात पोचल्यावर त्यांच्या लक्षात आलं की ते दगडगोटे सोन्याचे झाले होते. तुम्ही ज्या विद्यार्थी दशेतून जात आहात त्यामध्ये जास्तीत जास्त चांगले गुण अंगीकारा, त्यामुळे तुमची प्रगती अधिक वेगाने होईल. काही विद्यार्थ्यांना आई वडील, शिक्षक वा इतर वडीलधाऱ्या व्यक्तींनी काही सांगितलेलं आवडत नाही. आपण काय करतो तेच बरोबर आहे असा त्यांचा समज असतो. त्यांनी हा समज दूर करायला हवा. वडीलधाऱ्या व्यक्ती अनुभवातून आणि ज्ञानातून बरंच काही शिकलेल्या असतात. आता तुम्ही एकदमच लहान नाही आणि स्वतंत्रपणे जबाबदाऱ्या पेलण्याएवढे मोठेही नाही, मधल्याच वयात आहात. एकदम लहान म्हणजे पाच सात वर्षांच्या मुलाला एखादी गोष्ट करायला सांगितली आणि तो ऐकला नाही तर काहीतरी लालूच दाखवून किंवा प्रसंगी एक धपाटा देऊन ती करून घेतली जाते. पण तुमच्या या वयात तुम्हाला ती पटवून दिली जाते किंवा तुम्ही ती स्वतःहून समजून घ्यायची असते आणि आचरणात आणायची असते. सर्वप्रथम तुम्ही आपल्या मनावर ही गोष्ट बिंबवली पाहिजे की मी हे जे काही करीत आहे, अभ्यास, चांगल्या सवयी, चांगले गुण आत्मसात करणं, ते मी स्वतःसाठी करीत आहे. त्यामुळे माझी प्रगती होणार आहे आणि म्हणून मला हे अगदी मनापासून केलं पाहिजे. अहम ब्रह्मास्मी म्हणून सुरुवात करायची. आई बाबा तुम्हाला लागणारे पैसे वा इतर सुविधा उपलब्ध करून देतील, पण कृती तर तुम्हालाच केली पाहिजे. एकदा का तुम्ही मनाशी ठरवलात तर तुम्ही झपाट्याने प्रगती करू शकाल. निश्चयाचं बळ हे सहस्र हत्तींच्या बळापेक्षा भारी असतं. एकदा ठाम निश्चय केला की मागं हटायचं नाही. हुमले किंवा डोंबळे पहा, एकदा तोंडात धरलं की तुटून येतील, पण तोंडात धरलेलं सोडणार नाहीत.